नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे माझ्या मागे दिसणारे नळदुर्गचे खंडोबा मंदिर बघितले होते. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला अणदूरचे खंडोबा मंदिर बघायचे आहे. थेट आपण आता अणदूरच्या हायवेच्या बाहेरच भेटूयात. चला. नळदुर्गपासून सोलापूरच्या दिशेला तुम्ही यायला लागलात की डाव्या हाताला लक्ष ठेवा. अगदी दीड दोन किलोमीटरवरतीच ही Andur नावाची पाटी दिसेल आपल्याला. इथून डावीकडे आपल्याला आतमध्ये जावं लागतं. थोडं पुढे गेलं की डाव्या हाताला वळायला रस्ता आहे. Andur किंवा आनंदपूर गावाची प्रवेश कमान, या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला. आत्ता आपण बघितलेल्या कमानीतून सरळ आतमध्ये आलं की हा रस्ता गावातला रस्ता आहे. या रस्त्याने आतमध्ये येतो. इथे आम्ही आमची ऐरावती उभी केलेली आहे आणि माझ्या या डाव्या बाजूला जर बघितलं तर इथे मुख्य अणदूरचं खंडोबा मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये जाण्यासाठी हा प्रवेश मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला. मगाशी आधीच्या मंदिरामध्ये सांगितल्याप्रमाणे वर्षातले सव्वा दहा महिने देवाचा मुक्काम ह्या ठिकाणी असतो आणि पावणे दोन महिने त्या ठिकाणी असतो. या मंदिराला सुंदर एक प्रवेश कमान आहे. समोर गेल्यानंतर मी तुम्हाला ती दाखवतो. मंदिरामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला अनेक प्रसादाचे आणि पूजा साहित्याचे स्टॉल दिसायला सुरुवात होते. हे सगळे स्टॉल्स आहेत आणि समोर प्रवेश कमान आहे. ही मुख्य मंदिराची प्रवेश कमान आहे, ज्याला छत्रपती शाहू महाराजांचं नाव दिलेलं आहे. या कमानीतून आपल्याला मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. प्रवेशद्वाराला जी कमान आहे त्याच्यावरती सुद्धा सुंदर दगडी फुलं कोरलेली आहेत आणि सुंदर नक्षीकाम ह्या बाजूला आणि उजव्या बाजूला सुद्धा केलेलं आहे. दगडी बांधकामाची सुरुवात ह्याच ठिकाणाहून सुरुवात होते. आता आपण आतमध्ये जाऊया. इथे तुम्ही प्रवेशद्वाराची कमान, कमानीच्या खाली असलेला उंबरठा, त्याच्या ठिकाणी असलेली दोन कीर्तिमुखं आपल्याला दिसत आहेत. ह्या प्रवेशद्वाराच्या द्वारशाखा जर तुम्ही बघितल्या तर द्वारशाखा अत्यंत सुंदर आहेत. विमान पद्धतीचं हे बांधकाम आहे. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा द्वारशाखा या ठिकाणी आहेत आणि या सहाही द्वारशाखांवरती सुंदर कोरीव काम केलेलं आहे. वेली फुलं कोरलेली या ठिकाणी आपल्याला दिसतात. तिन्ही बाजूनी समान असलेलं नक्षीकाम इथे आपल्याला प्रवेशद्वारावरती द्वारशाखांमध्ये बघायला मिळतं. वरती मध्यभागी ललाटबिंबामध्ये नेहमीप्रमाणे गणपती आहे आणि उजव्या बाजूच्या द्वारशाखा आपल्याला अशा पद्धतीने दिसतात. आता आपण आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करूयात. या मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला समोर भव्य नंदी मंडप दिसतो आणि नंदी मंडपाच्या समोर असलेलं मंदिर, मुख्य मंदिर आपल्याला दिसायला सुरुवात या ठिकाणी होते. आता हे हे सगळे मानकरी आहेत. आता आतमध्ये पूजा चालू आहे आणि हे मानकरी प्रदक्षिणा घालतायत, मंदिर प्रदक्षिणा घालतायत आणि हा पूजा विधीमधला एक भाग आहे. हे मानकरी अशा पद्धतीने रोज पूजा करतात. रोज या मंदिराची जी पूजा होती, आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं, मंदिर प्रदक्षिणा करून या मंदिराच्या प्रांगणामध्ये जेवढी मंदिरं आहेत सगळीकडे जाऊन हे पुजारी रोज असे आतमध्ये येतात आणि यांच्याबरोबर ही सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीची पूजा या ठिकाणी केली जाते.
आता आपण यांच्या मागोमागच आतमध्ये मुख्य मंदिरामध्ये जाऊया. आता आपण मुख्य मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश करत आहोत. हे मंदिराचं अंतराळ आहे. आता आपण मुख्य मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. इथल्या गर्भगृहाचं प्रवेशद्वारही नेहमीप्रमाणे कमी उंचीचं आहे. आपण आतमध्ये गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत आणि मुख्य देवाच्या अगदी समीप येऊन आपण पोहोचलेलो आहोत. आपण मुख्य देवाचं दर्शन इथे घेऊ शकता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. येळकोट येळकोट जय मल्हार. या बाजूला जी आपल्याला मूर्ती दिसती ही म्हाळसा देवी आहे. खंडोबाची पहिली पत्नी इथे आहे. या बाजूला खंडोबाचे प्रधान आहेत आणि हा देव वर्षातले सव्वा दहा महिने इथे असतो, पावणे दोन महिने त्या बाजूला ने-, नेला जातो आणि याच्या खाली शिवलिंग आहे. आपण जे आत्ता खंडोबाचं मंदिर बघत आहोत हे सा-, सोळाव्या शतकात बांध-, बांधकाम करण्यात आलेलं मंदिर आहे. आता इथल्या गुरुजींनी आम्हाला माहिती दिली की मन-, मुख्य मंदिराच्या गर्भगृहाच्या उजव्या बाजूला इथे पलंग महाल आहे. या ठिकाणी रोज रात्री पाय पायगड्या घातल्या जातात आणि रोज रात्री या पलंग महालामध्ये निद्रेसाठी देव येतात. आतमध्ये तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये सुद्धा गादी आहे आणि पलंग महाल या ठिकाणाला म्हटलं जातं. आणि याच्या बरोबर समोर माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर तिथे समोर जामदार खाना आहे. देवाचे जे सगळे अलंकार असतात ते ह्या जामदार खान्यामध्ये ठेवलेले दिसतात. हे दोन्ही ठिकाणं गर्भगृहाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला आहेत. आता आपण इथल्या खांबांवरचं थोडंसं नक्षीकाम बघूयात. जसे आपण अन्य मंदिरांमध्ये बघितलेले आहेत, सुंदर कोरीवकाम असलेले सगळे समान आकाराचे आणि समान दिसणारे खांब या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. मी तुम्हाला एक खांब दाखवतो या मंदिराच्या अंतराळामधला. आता आपण ज्या भागामध्ये आहोत याला मंदिराचा अंतराळ असं म्हटलं जातं. इथे तुम्ही बघू शकता खाली चौकोन केलेले आहेत, मध्ये ही गोल एक रिंग आहे. हा गोलाकार आपण अनेक मंदिरांमध्ये अशा प्रकारचे खांब बघितलेले आहेत. गोल हा केलेला असतो आणि चारही खांब अगदी एक समान असतात. इथे तुम्ही वरती बघू शकता महादेवाचं मंदिर असल्यामुळे नागदेवता प्रत्येक खांबाला चारही ठिकाणी केलेले आहेत. आणि या नागदेवता किंवा ह्या बऱ्याच मंदिरांमध्ये ह्या ठिकाणी आपण यक्ष किंवा यक्षिणी बघितलेले आहेत. या याचा आशय असा असतो की ह्या नागदेवतांनी वरचा जो छत आहे किंवा कळस आहे त्याचा भार आपल्या फण्यावरती घेतलेला आहे, असा आशय या नागदेवतांच्या ह्या स्तंभांवरती असण्यामध्ये असतो. काही मंदिरांमध्ये आपल्याला अशा ठिकाणी नागदेवतांच्या ऐवजी यक्ष किंवा यक्षिणींची चिन्ह आपल्याला बघायला मिळतात. आता इथे वरती छतावरती अंतराळाचं हे छत आहे, याच्यावरती एक फूल कोरलेलं आहे आणि प्रत्येक इथला जो प्रवेश मंडप असेल, सभा मंडप असेल किंवा अंतराळ असेल किंवा गर्भगृह असेल, प्रत्येक ठिकाणचं फुलाचा आकार वेगवेगळा आहे आणि संपूर्ण त्रिकोणी आकाराचे दगड एकावर एक ठेवून सॉकेट पद्धतीने केलेलं हे बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आता आपण बाहेर जाऊयात आणि बाहेरच्या प्रवेश मंडप आपला बघायचा राहिलाय तो बघूयात आणि मग बाहेरनं मंदिर आपण बघूयात.
मंदिराची पूजा चाललेली होती आणि पूजा विधी आपल्याला बघायला मिळावा म्हणून आम्ही आधी तुम्हाला मुख्य देवतेचं दर्शन दिलं. आता मी तुम्हाला पुन्हा अंतराळात जाण्याचा जो प्रवेशद्वार आहे ते दाखवतो आहे. इथेही आपल्याला एक कीर्तिमुख बघायला मिळतं. ह्याच्यावरती पितळी आवरण केलेलं आहे, पण आतमध्ये असंच दगडी नक्षीकाम आतमध्ये आहे. वरती आपण हे अंतराळाच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा एक ललाटबिंब आहे आणि गणपती आहे आणि सुंदर नक्षीकाम दगडामध्ये इथे केलेलं दिसतं. इथे तुम्ही वरती कमळ बघू शकता किंवा फूल बघू शकता. हे वेगळ्या प्रकारचं फूल आहे. आपण आतमध्ये जे बघितलं त्याच्यापेक्षा वेगळं फूल या ठिकाणी आहे. आता आपण हा प्रवेश मंडप बघूयात. या प्रवेश मंडपामध्ये सुद्धा अनेक खांब आपल्याला दिसतात. मी मोजतो आणि तुम्हाला सांगतो किती खांब आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता हा जो प्रवेश मंडप आहे या प्रवेश मंडपाला बाहेरच्या बाजूनी बारा खांब आहेत, जे आपल्याला तिन्ही बाजूंनी समोर दिसतात. जसं आपण खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरामध्ये स्वर्ग मंडपाला असलेले बाहेरच्या बाजूनी खांब सोळा, तिथे सोळा खांब होते, इथे बारा खांब आहेत आणि आतमधल्या बाजूला अशा प्रकारचे आठ खांब आहेत. आता या प्रत्येक खांबावरती इथली विशेषता अशी आहे की प्रत्येक खांबावरती वेगळं नक्षीकाम केलेलं आहे. ते आता आपण थोडंसं काय आहे ते बघूया. इथे तुम्ही बघू शकता नुसतीच गोलाई नाहीये, या गोलाईवरती सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. मण्यांचे आकार या ठिकाणी कोरलेले दिसतात. इथं झुंबर हे केलेलं आहे आणि आतली ही गोलाई बघा, आतमध्ये इथं मी तुम्हाला बोट घालून दाखवतोय. या बोटाच्या इथं आतमध्ये खड्डा केलेला आहे. आता तुम्ही विचार करा हे बांधकाम, हे हे खोदकाम कसं केलं असेल किंवा हे शिल्पकाम कसं केलं असेल. आतमध्ये त्याला गोलाई केलेली आहे आणि पूर्ण गोला बोटाला आतमध्ये मला प्लेन लागतं आहे. हे करण्यासाठी आपल्या पूर्वजांकडे किती कौशल्य असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आत्तासारखी मशिनरी त्या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांकडे नव्हती. हा आता हा खड्डा बघा किती सुंदर प्रकारे हा केलेला आहे आणि असंच सुंदर नक्षीकाम सगळ्या खांबांवरती आहे. इथे आपल्याला साखळी केलेली दिसते. आपण सासवड जवळची जेवढी मंदिरं बघितली होती त्यातल्या अनेक मंदिरांमध्ये आपल्याला अशा प्रकारची साखळीचं काम केलेलं दिसलं होतं. इथल्याही खांबांवरती आपल्याला नागदेवतांची शिल्प कोरलेली दिसतात, जेणेकरून नागां ह्या नागदेवतांनी वरच्या कळसाचा भार आपल्या फण्यावरती घेतलेला आहे. जर या खांबांच्या मधला भाग जर बघितला आपण, मध्यभागी सुद्धा अनेक फुलं कोरलेली आपल्याला दिसतात आणि ही फुलं प्रत्येक खांबावरती वेगवेगळा पॅटर्न आहे. म्हणजे हा एक पॅटर्न आपल्याला दिसतो आहे. दुसऱ्या खांबावरचा एक पॅटर्न मी तुम्हाला दाखवतो. हा एक वेली आणि फुलं असलेला पॅटर्न या ठिकाणी आपल्याला या खांबावरती बघायला मिळतो. तिसरा खांब बघा, तिसऱ्या खांबावरती त्याहून वेगळा काहीतरी पॅटर्न दिसतोय, साखळीसारखं काहीतरी काम इथे शिल्पकाम केलेलं आहे. आता हे जर तुम्ही प्रत्येक बघितलं तर इतकं बारीक कोरीव काम ह्या ठिकाणी करायला तुम्ही फक्त कल्पना करा की हे एक नक्षीकाम करायला एका शिल्पकाराला किती दिवस, किती आठवडे, किती महिने लागले असतील. आणि हे कष्ट आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेले आहेत. हे बघायला आपण यायला पाहिजे आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांना सगळ्यांना हे बघण्यासाठी आणि आवर्जून हे बारीक बांधकाम किंवा बारीक शिल्पकाम बघण्यासाठी उद्युक्त केलं पाहिजे, प्रेरित केलं पाहिजे.
इथे तुम्ही प्रवेश मंडपाच्या आतमध्ये जर बघितलं तर इथे फुलं केलेली आहेत. या बाजूला एक फुल दिसतंय. इथलं जर वरती घंट इथे घंटा आहे आणि घंटेच्या वरती जे फुल आहे हे वेगळ्या आकाराचं आहे. म्हणजे आतापर्यंत आपण छतावर असलेली तीन वेगवेगळ्या प्रकारची फुलं या मंदिरामध्ये बघितली. असा सुंदर प्रवेश मंडप या मंदिराचा आपल्याला आज बघायला मिळाला. अच्छा, तुम्ही आता इथे बघा, इथे एक फुल कोरलेलं आहे, हे वेगळ्या पद्धतीचं फुल आहे. आता मी तुम्हाला प्रवेश मंडपातला एक कोपरा दाखवतो. त्या कोपऱ्यामधल्या भिंतीवरती हे फुल आहे. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर इथल्या छतावरती एक वेगळ्या प्रकारचं फुल आहे. म्हणजे जेवढे कोपरे किंवा जेवढी वरच्या बाजूचे भाग आहेत प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळी फुलं या ठिकाणी बघायला मिळतात. अच्छा, इथले गुरुजी सांगतायत की हा आता क्यू आर कोड इथे देणगीसाठी लावलेला आहे. याच्या आतमध्ये एक शिल्प कोरलेलं आहे. त्या शिल्पामध्ये मध्ये एक डोळा आहे आणि त्याच्या बाजूने सगळे मासे दाखवलेले आहेत आणि सुंदर शिल्प ह्या क्यू आर कोडच्या मागे सुद्धा आहे. हा प्रवेश मंडपाचा बाहेरचा खांब आहे, याच्यावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतंय आणि या सगळ्या खांबांवरचं हे नक्षीकाम अतिशय सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे. तुम्ही ह्या ठिकाणची सुद्धा फुलं बघू शकता. ही बाहेरच्या प्रवेश मंडपाच्या बाहेर असलेली ही फुलं आहेत आणि ही फुलं सगळी वेगवेगळ्या, प्रत्येक फुल वेगळं आहे, प्रत्येक फुलाला काहीतरी वेगळा आकार या ठिकाणी केलेला दिसतो. अशीच फुलं त्या बाजूला सुद्धा केलेली आहेत. खाली दोन सभा मंडपाचा जो प्र, प्रवेशद्वार आहे किंवा जिथून आपण प्रवेश करतो तिथं खाली दोन सिंह कोरलेले आपल्याला दिसतात. आता आपण जे मुख्य कमान बाहेरनं बघितली होती त्या कमानीचा आतला भाग आपण इथे बघत आहोत. आतून सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. इथे वरती जर आपण बघितलं तर यंत्र लावलेली आहेत. इथे हे मुख्य मध्ये जे यंत्र दिसतंय आपल्याला, इथे अशी प्रथा आहे किंवा अशी श्रद्धा आहे भाविकांची की ह्या ठिकाणी वरती पाणी घातलं जातं, खाली ब्रह्मचारी माणसाकडनं पाणी घातलं जातं आणि जर कोणाला भूतपिशाच बाधा काही झालेली असेल तर शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी हा विधी केला जातो. त्याच्या अंगावर ते वरचं यंत्रावरचं पाणी पडलं तर त्याची भूतबाधा किंवा पिशाच्च बाधा जी असते ती निघून जाते, अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे. अशी सुंदर कमान आतल्या बाजूनी अशी दिसते. ह्या बाजूला आपल्याला एक हनुमान मंदिराचं दर्शन घेता येतं. हनुमान मंदिराच्या वरती इथे इथे समोर हनुमान आहे आणि त्याच्या ठिका खाली सुद्धा एक यंत्र आहे. अशी विविध प्रकारची यंत्र विविध भागांमध्ये कोरलेली आहे. ह्या मारुतीला सुद्धा आणि या यंत्राला पाणी घातलं जातं आणि त्याचा सुद्धा भूतपिशाच्य बाधेला उपयोग होतो. या ठिकाणी अशी प्रथा आहे की या यंत्राचं आधी समोरनं दर्शन घेतात आणि समोरनं दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी पाट लावली जाते, अशी इथली प्रथा आहे. आणि अनेक भाविकांचा आजपर्यंतचा असा अनुभव आहे की या ठिकाणी पाणी अंगावरती घेतल्यानंतर त्यांची भूतपा भूतबाधा किंवा पिशाच्य बाधा गेलेली आहे. अशा विविध प्रथा आपल्याला अशा वेगवेगळ्या मंदिरांमध्ये बघायला मिळतात. आपण थोडंसं कुतूहलाने जरा चौकशी केली तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला ऐकायला मिळतात. नुसतंच मंदिरामध्ये आलं आणि दर्शन घेतलं आणि निघून गेलं तर आपल्याला मंदिराची महात्म्य समजत नाहीत. ती समजावून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं कुतूहल दाखवावं लागतं.
इथे बघा आपण सुंदर नक्षीकाम आपल्याला समोर मंदिराचं दिसतं आहे. आता आपला नंदी मंडप बघायचा राहिला होता, तो नंदी मंडप तुम्हाला दाखवतो. थोडीशी मला क्षमा करा, सिक्वेन्स पुढे मागं होतोय. मंदिर जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवत नाही, कारण पूजामध्ये आपल्याला बघायची होती म्हणून आपण सिक्वेन्स थोडा चेंज केला. आपण अन्य मंदिरांचे जे व्हिडिओ केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण मंदिर बाहेरपासून आतमध्ये पर्यंत आणि बाहेरनं प्रदक्षिणा अशा पद्धतीने आपण बाकी सगळी मंदिरं दाखवतो. इथे थोडासा सिक्वेन्स कमी जास्त झालेला आहे, तेवढं जरा सांभाळून घ्या. आता आपण नंदी मंडप बाहेरच्या बाजूनी बघत आहोत. मुख्य मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला कमान आणि मुख्य मंदिर ह्याच्या मध्यभागी हा नंदी मंडप आहे. आणि आता नंदी सुद्धा, ह्या नंदीवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. अखंड दगडामध्ये कोरलेला हा नंदी आहे आणि त्याच्यावरती सुंदर नक्षीकाम आपल्याला दिसतं. मी आतापर्यंत अनेक मंदिरांमधले सुंदर सुंदर नंदी तुम्हाला दाखवलेले आहेत. तसाच सुंदर पद्धतीचा नंदी आहे. आता ह्या नंदीला बाहेरच्या बाजूनी झूल घातलेली आहे, त्यामुळे त्याच्यावरचं नक्षीकाम आता आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही, पण सुंदर नक्षीकाम या नंदीवरती केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आपल्यावरती परमेश्वराची विशेष कृपा आहे, आपल्यावरती आणि आपल्या दर्शकांवरती सुद्धा विशेष कृपा आहे. इथल्या गुरुजींनी आत्ता मी तुम्हाला सांगितलं होतं की नंदीला झूल घातलेली आहे, पण आपल्या शूटिंगसाठी त्यांनी झूल काढलेली आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थित जवळनं नंदीचं नंदीवरचं दर्श नक्षीकाम दाखवतो. आता या संपूर्ण घुंगरांच्या माळा आपल्याला कोरलेल्या दिसत आहेत, त्याच्यावरती सुंदर झूल केलेली आहे, गळ्यामध्ये एक साखळी आहे. त्याच्या चेहऱ्यावरचं जर आपण नक्षीकाम बघितलं तर हे चेहऱ्यावरचं नक्षीकाम बघा किती सुंदर पद्धतीचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. या माळा मी तुम्हाला जवळनं दाखवतो आहे. आता इतक्या सुंदर पद्धतीने या माळा कोरलेल्या आहेत, झूल त्याच्यावरती दगडामध्ये कोरलेली आहे. नंदीच्या पायामध्ये असलेले वाळे बघा, या वाळ्यावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता डावा पाय, मागच्या बाजूचा जो डावा पाय आहे तो मुडपून ह्या बाजूला आलेला आहे आणि त्याचं खूर आपल्याला ह्या बाजूला दिसत आहे. इतके बारकावे आपल्या पूर्वीच्या शिल्पकारांकडे होते आणि त्यांना इतके बारकावे ते लक्षात घेऊन हे सगळं शिल्पकाम करायचे आणि हे सगळे बारकावे आपण व्यवस्थित बघायला पाहिजे. म्हणजे जो नंदी घडवायला एखाद्या शिल्पकाराला जवळपास एक महिना लागला असेल तो आपण काही सेकंदात बघून चालत नाही. आपण थोडंसं बारकाईने बघितलं तर आपल्याला खूप काही बघायला अशा शिल्पांमध्ये मिळतं. या नंदीच्या खालच्या बाजूला सुद्धा तुम्ही बघा, इथे सुद्धा किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मी थोडंसं मागच्या बाजूला जाऊन तुम्हाला त्याची शेपटी दाखवतो. तिथे सुद्धा खूप सुंदर काही ठिकाणी आपल्याला शेपटीला गाठ मारलेली दिसते. इथे काय दिसतंय मी तुम्हाला मागच्या बाजूनी दाखवतो. आता तुम्ही मागच्या बाजूनी मी तुम्हाला नंदी दाखवतो आहे. नंदीची शेपटी इथे आहे आणि शेपटीच्या मागच्या बाजूला सुद्धा सुंदर नक्षीकाम आहे. इथे नंदीच्या शेपटीला गाठ नाहीये, पण सुंदर नक्षीकाम मागच्या बाजूला सुद्धा केलेलं आपल्याला दिसतं. ही वरच्या बाजूची नक्षीकाम बघा तुम्ही, किती सुंदर नक्षीकाम. आपण अनेक ठिकाणी अशा गाठी मारलेल्या इथे बघितलेल्या होत्या, तशीच सुंदर नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतं. त्याचं वशिंड, त्याचे शिंग आणि शिंगाच्या मागे असलेलं नक्षीकाम सुद्धा अत्यंत सुंदर आहे.
या मंदिरामध्ये बघण्यासारख्या इतक्या गोष्टी दिसतात की काय काय तुम्हाला दाखवू आणि काय काय नाही दाखवू असं होतंय मला. पण हे सगळं बारकाईने बघितलं तरच आपल्याला बघायला मिळतं. इथे तुम्ही ही नागदेवता बघा, या नागदेवतेचा आकार बघा. मध्यभागी असलेली ही नागदेवता अशा प्रकारची आहे आणि त्याच्या शेजारी पलीकडच्या बाजूला जर बघितलं तर वेगळा आकार. ही तिन्ही नागदेवताच आहेत, पण नागदेवतांमध्ये सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या नागदेवता केलेल्या आहेत. जसं आपण सासवड परिसरातील मंदिरांमध्ये दगडी झुमरं बघितली होती, मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी संपूर्ण केलेली दगडी झुमरं जशी बघितली होती तशीच दगडी झुमरं ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला केलेली दिसतात. ही याला दगडी झुमरं म्हणतात आणि अशी अनेक मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. वरती सुंदर शिल्प आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक देवदेवतांची छोटी छोटी मंदिरं सुद्धा आहेत. इथे आपल्याला सुंदर गणपतीचं दर्शन होतं. ह्या बाजूला जर समोर आपण बघितलं तर इथे नरसिंहाचं एक मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये एक शाळा सुद्धा भरती, ही शाळा बाहेरच्या बाजूला आपल्याला दिसते. इथे जर तुम्ही वरती बघितलं तर इथे दत्तात्रेयाची मूर्ती आपल्याला दिसते. आणि हे जे शिखर आहे हे शिखर हल्ली तीस चाळीस वर्षापूर्वी बांधलेलं शिखर आहे, पण हे सुद्धा शिखर खूप सुंदर पद्धतीने बांधलेलं आहे. पूर्वीच्या कालावधीमध्ये, औरंगजेबाच्या कालावधीमध्ये ह्या सुद्धा मंदिराची तोडफोड झालेली असावी, त्यामुळे ह्या मंदिराला शिखर नव्हतं. चार मिनार या ठिकाणी होते, ते मिनार सुद्धा दोन तोडलेले होते. त्यामुळे इथल्या गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन काही वर्षांपूर्वी, तीस चाळीस वर्षांपूर्वी हे शिखर बांध बांधलेलं आहे. आता मी तुम्हाला प्रवेश मंडप जो आहे तो बाहेरनं एकदा दाखवतो. हा प्रवेश मंडप बाहेरून असा दिसतो. ही प्रवेश मंडपाची उजवी बाजू आहे. आपलं आज भाग्य आहे की खंडोबाच्या आपण मगाशी आतमध्ये पूजा बघितली, व्यवस्थित दर्शन घेतलं. आता आपल्याला आरतीचाही लाभ मिळणार आहे. खंडोबाची आरती होते आहे, त्याचा आरतीचा आपण लाभ घेऊया. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू जय देव. आता ह्या मंदिराच्या प्रांगणामध्येच नरसिंहाचं एक मंदिर आहे, त्याचं नरसिंहाचं आपण आत जाऊन दर्शन घेऊयात. सुंदर नक्षीकाम इथे सुद्धा आपल्याला केलेलं दिसतं. आता आपण आतमध्ये जाऊन नरसिंहाचं दर्शन घेऊयात. सुंदर नरसिंहाची मूर्ती या ठिकाणी आहे. मी तुम्हाला आधी खालचं नक्षीकाम दाखवतो. ह्या मंदिरामध्ये सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराची उंची कमी आहे, पण सुंदर नरसिंहाची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दर्शनास मिळते, आपण दर्शन घेऊ शकतो.
हे नरसिंह भगवान, त्याच्या पाठ मांडीवरती असलेला हिरण्यकश्यपू आणि हिरण्यकश्यपूचा वध करताना असलेले नृसिंह भगवान. ह्या मंदिरामध्ये सुद्धा आतल्या बाजूने इथे नागदेवता कोरलेल्या आहेत, वरती फुलांचा आकार केलेला आहे. या बाजूला एक नागदेवता आहे आणि त्रिकोणी पद्धतीचं हे सुंदर मंदिर आहे. नृसिंह मंदिराच्या बरोबर समोर एक पारावरती गणपतीचं एक मंदिर आहे. हा प्राचीन गणपती आपल्याला इथे दिसतोय. ओम गं गणपतये नमः. मगाशी तुम्हाला शिखर व्यवस्थित दाखवता आलं नव्हतं, आता मी थोडासा लांब येऊन तुम्हाला मंदिराचं शिखर जे तीस चाळीस वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं आहे ते शिखर दाखवतो. भूमी भूमिज पद्धतीचा कळस या ठिकाणी केलेला आहे आणि या कळसावरती सुद्धा सुंदर शिल्प केलेली आहेत. सगळ्यात वरती आपल्याला आमलक दिसतो आहे आणि त्याच्यावरती असलेला कळस. आता आपण ह्या बाजूच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलो होतो. त्याच्या ह्या बाजूला जर बघितलं तर हे अजून एक प्रवेशद्वार आहे. हे ॲक्च्युली जुनं प्रवेशद्वार आहे आणि ह्या प्रवेशद्वारामधून पूर्वी जास्त भाविक येत असत, परंतु आता त्या प्रवेशद्वारामधून यायला लागले. या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आल्यानंतर इथे एक महादेवाचं मंदिर आणि नंदी आपल्याला बघायला मिळतो. ह्याच्याबरोबर समोर जर आपण बघितलं तर इथे एक सुंदर पिंपळाचा पार आहे आणि या पिंपळाच्या पारावरती आपण इथे जर बघितलं तर उमा महेश्वराची एक प्राचीन मूर्ती आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळते. अत्यंत सुंदर असलेली उमा महेश्वराची किंवा शिवपार्वतींची मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. या उमा महेश्वराच्या मूर्तीच्या शेजारीच एक मोठ्या आकाराची शिवलिंग आहे. या शिवलिंगाचंही दर्शन इथं आलेले सर्व भाविक घेतात. हे शिवलिंग या ठिकाणी आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला काही प्राचीन शिल्प बघायला मिळतात. ही शिल्प ह्या पारावरती या ठिकाणी ठेवलेली आहेत. खाली आपल्याला काही शिल्प बघायला मिळतात. या प्रकारची शिल्प आपल्याला या पारावरती ठेवलेली बघायला मिळतात. आता आपण जे पिंपळाच्या पाराच्या बाजूनी प्रवेशद्वार बघितलं होतं, जे मी तुम्हाला जुनं प्रवेशद्वार आहे म्हणून सांगितलं, ते प्रवेशद्वार आता मी एकदा तुम्हाला बाहेरून दाखवतो. या प्रवेशद्वाराच्या बाहेर अशा पायऱ्या केलेल्या आहेत आणि सुंदर प्रवेशद्वार आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. याला जिजामाता प्रवेशद्वार असं नाव आहे आणि सुंदर कमान आणि दगडी बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. ह्या प्रवेशद्वारामधून पूर्वी जास्त भाविकांचा राबता असायचा, आता त्या पलीकडच्या प्रवेशद्वारातून जास्त भाविक येतात.
पूर्वी हे खंडोबा आधी मैदान बिदरला होता. मग ते इथं नळदुर्गमध्ये नळराजा आणि दमयंती होते. दमयंतीला होता खंडोबाचा छंद. मग खंडोबाची फार भक्ती तिने करायची दमयंती. मग त्या दमयंतीच्या भक्तिस्तव हे खंडोबा बिदरपासून इथं नळदुर्गला आले. नळदुर्गला आले, काही दिवस किल्ल्यामध्ये होता देव. तिथे काही दिवस थोडं अडचण आल्यानंतर तिथे खाली नदीच्या कडला मैलारपण म्हण आहे, तिथे एक मंदिर बांधलं. त्या मंदिरामध्ये काही दिवस देव होते. तिथं मुस्लिमच्या काळामध्ये राजामध्ये तिथे गाय कापल्यानंतर ते देव तिथनं सोडून इथं अणदूरला आले.
मग अणदूरला येऊन परत त्यावेळेस तिथं बोललेलं होतं की पावणे दोन महिने मी तिथे येईन आणि सव्वा दहा महिने अणदूरमध्ये राहतो आणि यात्रेचा माझ्या तुझ्या किल्ल्यावर उजेड पाडीन असं देवाने शब्द दिलेला होता तिथं दमयंतीला, नळराजाला. त्या परंपरेनुसार हे पुढं असंच चालत चाललेलं आहे. पावणे दोन महिने देव तिथे न्यायचं, सव्वा दहा महिने इथं राहतो.
अच्छा, हे मंदिर कधीच आहे साधारण?
आता पूर्वी म्हणतो जे आम्हाला सात आठशे वर्षाच्या आधीच आहे.
सात आठशे वर्षाच्या आधीच मंदिर,
ते इतिहास तिथं आहे की लिहिलेलं
चारशे वर्ष सोळाव्या शतकातला आहे.
नाही, ते पण आहे तिथं.
सात आठशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर.
हा, सात आठशे वर्षाच्या आधीच आहे असं पूर्वी म्हणतो ते, आम्ही बारीक होतो. आता त्याच्या पुढे आणि इतका काळ गेला की.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा
आणि त्या काळामध्ये देवस्थानला हे हे नव्हतं उपयोगाचं साधन.
ही घ्या
हा,
शेती आहे देवस्थानला,
शेती देवस्थान साडेतीनशे कपिल.
पुजाऱ्याला वेगळी, देवस्थानला वेगळी.
अच्छा, शेती आहे.
हा, आम्हाला इनामी आहे,
हा खंडोबा देवस्थान ट्रस्ट, हा फार्मिंग सोसायटीला
पूर्वीच्या कालावधीपासून इनामात चालू झालेली शेती.
शाहू महाराजांच्या काळात दिलेली आहे
अच्छा,
देवस्थानच्या म्हणजे नंदादीपासाठी
देवस्थानला आणि पुजाऱ्याला.
हा हा,
जे खर्च लागणार आहे ते सगळं शेतीतनं उत्पन्न मिळून ह्याला खर्च करावं.
उत्पन्न मिळतं. ओके, धन्यवाद धन्यवाद.
आता हां.
तर दर्शक हो, अणदूरच्या खंडोबाचं दर्शन आणि ह्याच्या आधी नळदुर्गच्या खंडोबाचं दर्शन करवणारा हा व्हिडिओ आज तुम्ही बघितला. आशा करतो की ह्या दोन्ही खंडोबांचं आणि दर्शन आणि इथलं इथली मंदिरं तुम्हाला आवडली असतील. तुम्हाला नेहमीची विनंती पूजा करेल,
आमच्या जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा.
अशाच कुठल्या तरी पुढच्या प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.